बदलल्या मल्हार बैलाचे मालक आमिर पटेल भजू वगैरे यांच्याकडून.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला सात सुटला. एक सुपर डुपर बास्ट बाहेर गेला आणि इकडे आड्याला आता लढत चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी? पड्याल रुबाब पळतोय आणि त्यांना इकडे आड्या लढत सम्राट देतोय, परंतु बाजी मारले. परत एकदा दावणीला आला आणि परत एकदा मालकांच्यासाठी पळाला.
मगाशी सुंदर गाडी पळाली मल्हार आणि सागर पवार पारगावकरांच्या गोल्याची. त्याबद्दल सागर पवार यांच्याकडून ड्रायव्हरला ऑनलाईन पाचशे आणि समालोचन करताना दोनशे बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद.
या ठिकाणी मगाशी सुंदर अशी गाडी पळवली. टीम डॅडी ग्रुप सागर सेठ भोईर खंबालपाडा, साईराज महेश शिंदे कालगाव आणि सागर यांच्याकडनं या ठिकाणी सुंदर गाडी पळवली. अ, अक्षय ड्रायव्हर हरपळवाडीकरांनी त्याबद्दल अक्षयसाठी एक हजार रुपयेचं दादांकडनं बक्षीस आहे आणि समालोचन करते या ठिकाणी पाचशे मानापासून धन्यवाद.
मगाशी सुंदर गाडी पळाली मल्हार आणि गोलेच्या मल्हार बलाचे मालक आमिर पटेल फौजी वाघेरी याच्या या ठिकाणी आबा ड्रायव्हर आबाईच्या वाडीकरांना पाचशे रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन करताना दोनशे बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद.
नाही दोन्ही पण द्या. चला घ्या सेमीफायनल आठ लावून घ्या.
घ्या सेमी फायनल आठ लावून घ्या. एक वरती श्री वासोबा प्रसन्न जांभूळवाडी, विजय शेठ लिपाणे यांचा जिगर, अजिराज अमित सावंत गोडोली सातारा.